गोकुळ शिरगाव MIDCमध्ये डांबरीकरणाचे अनाकलनीय कामकाज. गोकुळ शिरगाव MIDCमध्ये सुरू असलेल्या डांबरीकरणाच्या कामाबाबत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. चांगल्या रस्त्यावर अर्धवट डांबर स्प्रे करून खडी टाकण्याचे काम सुरू असून यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडत आहे. विशेषतः पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनांवर डांबरचे डाग मोठ्या प्रमाणात लागत आहेत. खड्डे नसलेल्या रस्त्यावर हे काम का केले जात आहे, याबाबत नागरिकांमध्ये कुतूहल आहे. याशिवाय पांढऱ्या रंगाचे पट्टे लावण्याचे कारणही अस्पष्ट आहे. याबाबत MIDC प्रशासनाकडून स्पष्टीकरण देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. अनावश्यक खर्च आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे.